आज आपण करत आहोत वांग्याची भाजी. वांग्याची भाजी करण्यासाठी मी चांगल्या बारीक फोडी केलेल्या आहेत, त्या पण लांबड्या लांबड्या. बघा, अशा बांगड्या लांबड्या लांबड्या अशा फोडी केलेल्या आहेत. कढीपत्ता घ्यायचा आहे, मिरच्या घ्यायच्या आहेत दोन तीन, कांदा लांब कापायचा आहे असा लांब, बघा लांब लांब कापायचा असा, आणि टमाटरसुद्धा लांब लांब कापायचे आहेत आणि बटाटेसुद्धा लांबच कापायचे आहेत. कढई घ्यायची आणि त्या पितळेच्या कढईला गरम करायचं. पितळेची कढई मस्तपैकी गरम झालेली आहे. आता दोन चम्मच आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकलं आहे आणि आता मस्त गरम होऊन द्यायचं आहे. त्याचं एक कारणसुद्धा एक आहे की तेल चांगलं गरम झालं तर जिरे राई चांगले तडतडतात. लसूण चेचून घेऊया. हं. लसूण चेचून घेतलेला आहे मी. आणि नंतर आता आपण तेल आपलं गरम, जिरे जिरे आणि एक चमचा राई तडतडून घेऊया. लसूण आहे ते टाकून सोडूया आणि कढीपत्ता. आणि आता मिरच्या, कांदा पण गेलाय माझा, मस्तपैकी हलवून घेऊया. कांदा सोडा, कांदा घाला आतमध्ये आता आणि मस्त लाल होऊन देऊया कांद्याला. दोन्ही एकत्रच लाल होऊन देऊया आपण. बटाटाही घालूया. आणि आता मस्तपैकी फ्राय होऊन देऊया. कांदा व्यवस्थित झालेला आहे लाल, त्याच्याबरोबर बटाटेसुद्धा आता लालसर असे दिसू लागलेले आहेत. त्यातच आपण आता टमाटर जे आपण कापलेले आहेत ते टाकूया आणि मेल्ट करण्यासाठी मीठ टाकणार आहे. टमाटर मेल्ट होण्यासाठी, पाणी सुटण्यासाठी आपण मीठ टाक, चवीपुरतेच मीठ. मी दोन चमच टाकते, तुम्ही चवीपुरते टाका आणि हलवून घ्या.
पितळेच्या कढईत जेव्हा जेवण बनवतो त्याची टेस्ट एकदमच खूपच वेगळी असते आणि खूपच तुम्ही करूनच बघा, तुम्हाला आवडेल. आता छानपैकी आपण हे केलेलं आहे फ्राय आणि आता टाकणार वांगी. बघा, एकसारखी कापलेली वांगी आहेत, सगळी मी टाकून घेते. भाजी जास्त करणार आहे आज. आम्हाला भाजी वांग्याची आणि त्याच्याबरोबर भात असा मेनू आज ठरलेला आहे. तर भात आणि रस्सेवाली वांगीची भाजी हा मेनू मी केलेला आहे, म्हणून आता चालू आहे. आता मस्तपैकी त्याला फ्राय करून घेऊया, छान असं फ्राय करूया आणि वांग्याला पाणी सुटलं पाहिजे, त्यासाठी आपण काय करूया, वाफवून घेऊया. वाफवण्यासाठी आपण एक झाकण देऊया, एक पाच सहा मिनटं झाकण देऊया आणि मस्त वाफवून ठेव देऊया. पाणी सुटलं पाहिजे वांग्याला. वाफवल्यानंतर काय होतं, वांग्याला चांगले पाणी सुटलेलं आहे. बघा, बटाटेही शिजलेले आहेत. आता आपण टाकणार आहोत धनेपूड एक चमच, नंतर कांदा लसूणचा लाल मिरचीचा वाटण आणि लाल मिरची पावडर हलवून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करूया. वांग्याची भाजी ते पण टमाटे. आता मी एक तुम्हाला सांगते की ह्याच्यामध्ये करायचं काय. आपण शेंगदाण्याचं कूट एक ते दोन चमचे घ्या, ह्याच्याने ग्रेव्ही थिक होते. ठीक आहे, आता आपण ह्याच्यात पाणी घालणार आहे. त्यासाठी आधीच शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, कारण ते मिक्स होणं इम्पॉर्टंट आहे. गॅस जरा स्लो करते. काय मस्त वास येतोय, एकदम सुगंध असा खतरनाक आहे. भाजी एकदम मस्त बनली आहे. सुकीही खाऊ शकतो पटकन, पण मला बनवायची ग्रेव्हीवाली, तर मी ग्रेव्हीवाली बनवणार. काय भाजीला कलर आलाय, वाह, एकदम लय भारी अशी भाजी झालेली आहे आणि ग्रेव्ही पण आलेली आहे मस्तपैकी. हे बघा, रस्सेवाली भाजी झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही अशी भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. अतिशय टेस्टी लागते. भाताबरोबर रस्सा भाजी म्हणून ही प्रसिद्ध आहे, वांग्याची रस्सा भाजी. कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.